नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता येवला तालुक्यातील निमगाव मढ येथून अत्यंत दुःखद घटना समोर आली आहे. येवला तालुक्यातील निमगाव मढ येथे शेततळ्याच्या पाण्यात बुडून तरुण शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानं हळहळ व्यक्त होत आहे. दिनांक 16 डिसेंबर शनिवार दुपारच्या सुमारास येवला तालुक्यातील निमगाव मढ येथे ही घटना समोर आली आहे. केंद्र सरकारच्या दुष्कृपेमुळे एकतर कांद्याला भाव नाही आणि त्यात दुष्काळी सदृश्य परिस्थिती असताना शेतकऱ्यांनी शेततळे करून कांदा पीक जगवण्याची धडपड सुरू केली आहे. मात्र हीच धडपड एक दिवस आपला जीव घेऊन जाईल याची पुसटशी कल्पना देखील निमगाव मढ येथील शेतकऱ्याला मिळाली नाही. सतीश अशोक लभडे या तरुण शेतकऱ्याचं दुपारच्या सुमारास शेततळ्यातून पाणी काढत असताना पाय घसरून पडल्यानं पाण्यात बुडून दुःखद निधन झालं. परिसरातील शेतकऱ्यांनी त्याला वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न केला, मात्र त्यांच्या प्रयत्नाला यश आले नाही. सायंकाळी अत्यंत शोकाकुल वातावरणात सतीश लभडे यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. सदरची घटना येवला तालुका पोलिसात अकस्मात मृत्यू म्हणून नोंद करण्यात आली असून पुढील तपास आता येवला तालुका पोलीस करत आहेत. या शेतकऱ्याला लवकरात लवकर काहीतरी मदत मिळावी ही अपेक्षा. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.